टकारी समाज संघ सोलापूर टकारी चषक स्पर्धा मोठ्या चुरशीनं पार पडली. मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली.
सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं टकारी समाज संघ सोलापूर आयोजित टकारी चषक स्पर्धा 2024 कुमार मुले कुमारी मुली जिल्हा निवड चाचणी कबड्डी स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचं उद्घाटन 6 डिसेंबर रोजी टकारी समाज संघ सोलापूर शहराध्यक्ष सुनील गब्बर जाधव यांच्या शंकर भवन मंगल कार्यालयात समाजातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. या निवड चाचणी स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातून जवळपास कुमार गट मुले संघ 40 आणि कुमारी गट मुली संघ 10 असे एकूण 50 संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धा 3 दिवस चालल्या. अंतिम सामन्यात कुमार संघ शंभूराजे स्पोर्ट्स आणि श्रीराम स्पोर्ट्स क्लब यांच्यात झाला. यात श्रीराम स्पोर्ट्स क्लब विजयी ठरला तर शंभूराजे स्पोर्ट्स उपविजयी ठरला. कुमारी मुली रुक्माई स्पोर्ट्स क्लब आणि कमळादेवी करमाळा यांच्यात अंतिम सामना झाला. कमळादेवी करमाळा यांनी विजय मिळवत टकारी चषक विजेता संघ ठरला आणि रुक्माई स्पोर्ट्स उपविजेता संघ ठरला. विजयी तसंच उपविजयी संघास टकारी समाजातील सरपंच नारायण काका जाधव, टकारी समाज संघ महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष प्राध्यापक नामदेव जाधव यांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली. यावेळी टकारी समाजातील मान्यवरांची तसंच समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.